हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाची उकड न करता उकडीचे मोदक कसे बनवायचे ते. तर अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, तुम्हालाही नक्कीच आवडेल. सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात रेसिपी. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाचे पीठ, त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घट्ट असा एक गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरी बनवण्यासाठी घट्ट असं गोळा मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ आहे ते दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवणार आहोत. सारणासाठी मी इथं घेतलेलं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, तीळ, गूळ, खोबरे, वेलची पूड आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात आधी तिथे मी पॅन गरम करायला ठेवलेला होता. आता त्यामध्ये हे तीळ आहेत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं हे तीळ पर परतून घेतले किंवा ते तडतडायला लागले की आपल्याला हे तीळ आहेत ते काढून घ्यायचे आहेत, जास्त क करपवायचं नाही आहेत. तीळ भाजून झाले त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी घातलेला आहे एक चमचा तूप. तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. आता मी इथे तीळ आहेत ते थंड झालेले आहेत, तेही वाटून घेतलेले आहेत. आता ह्या तुपामध्ये आपल्याला घालायचं आहे किसलेलं खोबरं. इथे तुम्ही ओलंही खोबरं वापरू शकता किंवा सुक्कंही वापरू शकता. आता हे खोबरंही आपल्याला छान असं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे गूळ. गूळ तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपल्याला हा गूळ आहे तो यामध्ये मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता की गूळ मेल्ट व्हायला लागलेला आहे. तर त्यामध्ये घातलेला आहे बारीक केलेले तीळ, भाजलेलं शेंगदाण्याचे कूट, वेलची पूड आणि चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ म्हणजे अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे मोदक आहेत ते आपल्याला खाताना टेस्टी लागतील. आता हे सर्व आहे ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. आता हे सारणही थंड झालेलं करून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत इकडे पीठ आहे ते व्यवस्थित छान असं आपल्याला एक ते दोन मिनटं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जर काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या छान मिक्स होतील. त्यानंतर आपल्याला इथे एक अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. तर अशी मोठी अशी आपल्याला जेवढी पातळ होता होईल एवढी चपाती याची लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एखादी वाटी असेल, जसे तुम्हाला लहान मोठे मोदक हवे असतील त्या साईजची वाटी घ्यायची आणि त्याने असे याला काप करून घ्यायचे, म्हणजे एकाच वेळी आपले पाच ते सहा पात्या बनून तयार होतात. प्रत्येक वेळेस छोटी छोटी गोळी घेऊन लाटायचं टेन्शन राहत नाही आणि एकाच झटक्यामध्ये आपले पाच ते सहा मोदक बनवून तयार होतात. आता या यामध्ये बसेल असं एक एक चमचा यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे.
आणि एकसाथच पटपट हे मोदक आहेत ते बनवून घ्यायचं आहेत. अशा पद्धतीने केलं तर आपला टाईमही वाचतो आणि आपले जर आपल्याला जास्त मोदक बनवायचे असतील तरीही हे पटपट बनवून तयार होतात. आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही सिंगल सिंगल गोळी बनवून पाती लाटून मोदक बनवू शकता. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इकडे बघू शकता की अशाच पद्धतीने मी सर्व मोदक आहेत ते बनवून घेतलेले आहेत. इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवून ते उकळायला ठेवलेलं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं लिंबू, जेणेकरून पातेलं आहे ते काळं होणार नाही. इथे चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती ठेवलेले आहेत मोदक. आता हे मोदक आहेत ते आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान वाफवून घ्यायचे आहेत. चाळणीला तेल लावल्यामुळे मोदक आहेत ते शिजल्यानंतर चाळणीला चिटकत नाहीत, अलगद सेपरेट होतात. तर हे आहेत ते पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता मस्त असे आपले मोदक इथे तयार आहेत. जेव्हा आपल्या हाताला चिकटणार नाही तेव्हा समजायचं हे मोदक आपले बनवून तयार आहेत. तर मस्त असे आपले इथे तयार झाले तांदळाचे पीठ न वापरता उकडीचे तिळाचे मोदक. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.